श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी करा वेलचीचे उपाय. पैसे, कर्ज, इच्छापूर्ती, लग्न जुळण्यासाठी प्रभावी उपाय. प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात मसाला म्हणून वापरली जाणारी ही छोटी वेलची जेवणाला दुप्पट चवदार बनवते. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही खात्रीशीर उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनातील समस्यांवर मात करू शकता. आपला खिसा नेहमी पैशांनी भरलेला असावा असे प्रत्येकाला वाटते, पण भरपूर पैसा असण्याइतपत आपण प्रत्येकजण भाग्यवान नसतो. अनेक प्रयत्न मेहनत करून देखील तुम्हालाही पैशासंबंधीतील लग्न होण्यासाठी कर्ज किंवा अडकलेले पैसे मिळण्यासाठी अडचणी येत असतील तर पूजेसोबतच तुम्ही देखील हे वेलचीचे दहापैकी कोणतेही सोपे उपाय करून पहा, ज्याच्या मदतीमुळे तुम्ही देखील लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकता. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर एक, आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह कमजोर असेल तर एक तांब्या पाण्यात दोन मोठ्या वेलची टाकून पाणी अर्धे होईपर्यंत उकळावे आणि नंतर हे पाणी आपल्या अंघोळीच्या पाण्यात मिसळावे आणि या पाण्याने अंघोळ करावी. यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर दोन, लग्न जमत नसेल तर शुक्रवारी भगवान भोलेनाथांच्या मंदिरात शिवलिंगाला जल अर्पण शिवलिंगाला जल अर्पण करण्यासोबतच दोन वेलची आणि पाच प्रकारची मिठाई अर्पण करावी. तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण करावे. विवाहात विलंब होत असेल तर सलग एकवीस शुक्रवार हा उपाय करावा. नंबर तीन, भगवान श्रीकृष्णांचे स्मरण करून शुक्रवारी तीन वेलची आपल्या शरीराला स्पर्श करून आपल्या पदरामध्ये किंवा रुमालामध्ये बांधून ठेवा. शनिवारी एखादा गोड पदार्थ करून त्यामध्ये ही वेलची टाकावी आणि हा पदार्थ आपण स्वतः खाऊन आपल्या पतीलाही खायला द्या. असे तीन शुक्रवार करावे. या उपायाने पती पत्नीमधील प्रेम नेहमी टिकून राहते. नंबर चार, शिक्षणात यश मिळण्यासाठी. शिक्षणात यश मिळण्यासाठी शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सूर्यास्ताच्या अर्ध्या तासापूर्वी वडाच्या पानावर तीन वेगवेगळे मिष्ठाने आणि दोन वेलची ठेवून हे पिंपळाच्या झाडाखाली श्रद्धापूर्वक ठेवावे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण करून शिक्षणातील प्रगतीची प्रार्थना करावी. हा उपाय सलग तीन गुरुवार करावा. हा उपाय करून घरी येताना मागे वळून बघू नये. याचबरोबर परीक्षेत चांगले यश मिळण्यासाठी एक लहान वेलची दुधात उकळून सात सोमवार एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. यामुळे आपल्याला परीक्षेत नक्कीच यश मिळेल.
नंबर पाच, दारिद्र्य दूर करण्यासाठी. दारिद्र्य दूर करण्यासाठी शुक्रवारी गरजू व्यक्तीला एक नाणी आणि एक वेलची दान केल्यास दान केल्यास आपले दारिद्र्य नष्ट होते. हा उपाय जर आपल्याला जमत नसेल तर आपल्या पर्समध्ये पाच वेलची ठेवाव्यात, त्यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. नंबर सहा, सुंदर पत्नी प्राप्तीसाठी प्रत्येक गुरुवारी सकाळी पाच वेलची पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय कमीत कमी पाच गुरुवार करा, यामुळे तुम्हाला उत्तम अनुभव हा नक्कीच येईल. नंबर सात, पगार वाढून नोकरीत प्रमोशन मिळण्यासाठी. पगार वाढून नोकरीत प्रमोशन मिळण्यासाठी शुक्रवारी पाच वेलची हिरव्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवून झोपावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एखाद्या गरजूला ही वेलची दान करावी. हा उपाय सलग पाच शुक्रवार करावा. नंबर आठ, कार्यात यश मिळण्यासाठी. कार्यात यश मिळण्यासाठी सकाळी तीन वेलची उजव्या हाताच्या मुठीत ठेवून श्रीम श्रीम उच्चारण करावे व त्याचे सेवन करून बाहेर पडावे. यामुळे तुम्ही हातात घेतलेली सर्व कामे मार्गी लागतील. नंबर नऊ, कुटुंबातील भांडणे होऊ नये म्हणून पुरुषांनी खिशात तीन वेलची ठेवाव्या. यामुळे कौटुंबिक समस्या सुटण्यास मदत होते. त्यासोबतच पती पत्नीमध्ये अंतर दूर होण्यास मदत होते. नंबर दहा, इच्छापूर्तीसाठी दोन लहान वेलची पाण्यात टाकून अंघोळ करावी. शुक्रवारी किंवा सांगितलेल्या त्या त्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून वेलचीच्या मदतीने दहा प्रकारचे अत्यंत प्रभावी उपाय तुमच्या अडचणीनुसार तुम्ही करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.